नमस्कार, मैं हूं आनंद शर्मा और आप देख रहे हैं इंडिया आप तक समाचार। 13 अगस्त एक ऐसा दिन जो पता नहीं कई लोगों की उम्मीदें लगातार रोजाना जगा कर रखता है। हम बात कर रहे हैं वर्ल्ड ऑर्गन डोनर्स डे की। इस दिन बहुत बड़ी संख्या में विश्व भर में ऑर्गन डोनर्स जो रहते हैं वो लोग प्रोग्राम किया करते तरह तरह के, और जिन्हें ज़रूरत रहती है वो, और जो उनसे संबंधित काम करते हैं वो, ये लोग इस दिन बहुत उत्साहित रहते हैं ताकि किसी तरह से किसी ज़रूरतमंद की मदद की जा सके। आज हम एक ऐसे व्यक्तिमत्व को आपके सामने लेकर आ रहे हैं जिनसे आप काफ़ी सारे लोग परिचित भी होंगे, लेकिन पर्सनल मैं ये कहूँगा कि इनसे मैं बहुत दिनों के बाद मिला हूँ। जब लगभग मेरे पिताजी को हार्ट का प्रॉब्लम हुआ था तब शायद इनके हॉस्पिटल में हम लोग उस वक्त गए थे। ये बहुत पुरानी बात हो चुकी है। अब डॉक्टर शशिकांत गाजरे जी जो IMA के अध्यक्ष हैं अभी के, उनका स्वागत करते हैं। सर, आपका स्वागत है इंडिया आप तक समाचार के स्टूडियो में।
नमस्ते, नमस्कार।
Sir, world organ donors day है कल के दिन 13 अगस्त को।
हाँ हाँ।
IMA की तरफ से क्या प्रयास किए जा रहे हैं अभी?
13 अगस्त जो है वो जागतिक अवयवदान दिन है। उस दिन हम अवेयरनेस के लिए, यानी सब लोगों को इसका जो इम्पोर्टेंस है वो पता चलने के लिए, प्रोत्साहित होने के लिए और उसका जानकारी देने के लिए हम 13 अगस्त को दोपहर को 3 बजे सब अपने जो समाज है वो समाज के सब धर्मगुरु जो है उनको एक साथ में ला रहे हैं, क्योंकि अपने इसमें गुरु जो सब गुरु मानते हैं, सब पंथ धर्म के लोग जो है वो धर्मगुरु को मानते हैं। तो हमारा ऐसा एक उद्देश्य है उसके पीछे कि उन्होंने लोगों को जानकारी दिया इससे तो उसमें समाज का, लोगों का उसमें ज़्यादा फ़ायदा होगा। इसलिए वो जो कार्यक्रम जो है 13 अगस्त को दोपहर को IMA hall में रखा है और वो विनामूल्य प्रवेश है उसमें। तो मेरा ऐसा कहना है कि सब आके उसका लाभ उठाइए।
कितनी बजे है सर ये प्रोग्राम?
वो दोपहर को 3 बजे से 6 बजे तक IMA hall में,
IMA hall के अंदर, और सभी के लिए मुफ्त है वहाँ पे लोग आके?
सभी के लिए मुफ्त है, सभी के लिए मुफ्त।
सर, यहाँ पे क्या जानकारियाँ दी जाएगी या जो धर्मगुरु हैं वो लोगों को प्रेरित करेंगे इस बारे
इसमें पहले जो है वो ऑर्गन डोनेशन का मतलब और ऑर्गन डोनेशन क्या रहता है इसकी जानकारी, और उसके बाद में हर समाज के जो धर्मगुरु है उनका उसके प्रति जो उनका कहना है, जो उनको समाज के लिए जो संदेश देना है, उसके लिए हमने उनको रिक्वेस्ट किया है कि तुम समाज के आगे तुम्हारा कहना मांडो, यानी उससे लोगों का फ़ायदा ही होगा।
में?
सर, तुम्ही मराठीमध्ये सांगा, लोक जास्त जास्त लोक हे समजू शकतील.
बरं बरं.
अवयवदान म्हणजे काय सर?
अवयवदानचा अर्थ असा आहे की निरोगी माणसाचे एक अवयव काढून जो पेशंट जो असतो किंवा जी व्यक्ती कोणत्याही आजाराने ग्रासलेली असते त्यामध्ये अवयव बदलणं गरजेचं असतं, म्हणजेच त्याला आम्ही ट्रान्सप्लांट म्हणतो. तर निरोगी माणसाचा अवयव शस्त्रक्रियेद्वारे काढून तो जो पेशंट जो असतो त्याला तो बसवण्यात येतो, त्याला ट्रान्सप्लांट असं म्हणतात. आणि जो अवयव देतो त्याला डोनर असं म्हणतात, कारण तो अवयव देणारा असतो तो, आणि तोच आज त्याचीच जास्त समाजामध्ये गरज आहे.
सर, अवयव दान जो है वो क्या कारण होता है कि करना पड़ता है या किसी को लेना पड़ रहा है तो खराब हो गया, लेकिन अवयवदान क्यों करे लोग?
अवयवदान में काही अवयवदानमध्ये आपल्या शरीरातील वेगवेगळे जे ऑर्गन जे असतात, अवयव जे म्हणतो आपण त्याला, म्हणजे किडनी आहे, काही हार्ट आहे, काही फुफ्फुस आहे, काही आपलं लिव्हर असतात, काहींचा स्वादुपिंड नावाच्या ग्रंथीमध्ये बदल असतो, काहींमध्ये आतडे बदलावायची शस्त्रक्रिया करायला लागते. अशा लोकांना निरोगी माणसांनी जर त्याचा अवयव दिला तर त्यामध्ये निश्चित फायदा होतो. काही व्यक्तींमध्ये मृत पेशंटचा देखील ब्रेन डेथ किंवा ज्याला मृत व्यक्ती म्हणतो अशा लोकांचं देखील अवयव या ट्रान्सप्लांटमध्ये कामं येतात.
सर, अवयवदानचे प्रकार काय असतात?
अवयवदान दोन लोक करू शकतात, त्यामध्ये एक जिवंत व्यक्ती आणि एक ब्रेन डेथ किंवा या मृत व्यक्ती.
मृत व्यक्ती पण करू शकतात का?
तर हा मृत व्यक्तीमध्ये जे ब्रेन डेथ असते त्यामध्ये करू शकतात. तर जिवंतपणी आपल्याला जर डोनर करायचा, डोनरला आपण जर रिक्वेस्ट केली तर त्यामध्ये म्हणजे जिवंत व्यक्ती ही आपली किडनी आणि लिव्हर आणि काही पार्ट जो असतो तो फुफ्फुसाचा हे आपण देऊ शकतो किंवा दान करू शकतो. तर लिव्हिंग ट्रान्सप्लांट जे म्हणतो आम्ही, म्हणजे जिवंत व्यक्ती, तर त्यामध्ये नात्यातली व्यक्ती जर असली तर त्यामध्ये अवयवदानाचा फायदा जास्त होत असतो. आता नात्यातली व्यक्ती म्हणजे कसं, आई वडील, भाऊ बहीण किंवा त्यातले जे काही रिलेशन जे असतात आपले जवळचे, त्यामध्ये ते किडनी आपण देऊ शकतो. त्यात आजी आजोबा देखील आलेत आणि काहीमध्ये डिस्टन्स रिलेटिव्स म्हणजे काका काकू, मामा मामी, सासू सासरे हे देखील त्यामध्ये येतात.
सर, ते जिवंत अवयवदान म्हणजे काय?
जिवंत अवयवदान म्हणजे व्यक्ती जिवंत असते, जिवंत म्हणजे नॉर्मल व्यक्ती असते की ज्याचे अवयव सगळे व्यवस्थित काम करत असतात, अशाचा एक अवयव काढून तो दुसऱ्याला बसवणं, त्याला जिवंत व्यक्तीचा ट्रान्सप्लांट असं म्हणतात.
आणि
त्यामध्ये रिलेशनमध्ये जर आपण दिली तर त्याच्यामध्ये निश्चित त्याचा फायदा होतो, कारण त्यामध्ये काही रिजेक्शन होऊ नये म्हणून काही औषधी वापरतात, त्याचे साईड इफेक्ट देखील अशा लोकांमध्ये कमी होतात.
सर, एक चीज़ ये जानना चाहूँगा और लोग भी कि भाई जैसे किसी की मौत हो गई, मृत्यु हो गई, अभी बहुत सारे बार एक्सीडेंट हो जाता है, उसमें लोग एक्सपायर कर जाते हैं, सर पे चोट लगती है, एक्सपायर कर जाते हैं। कौन कौन से बॉडी पार्ट्स ऐसे हैं जो लोग दान कर सकते हैं?
तो ह्याच्यामध्ये कसं आहे की आम्ही ज्याला मृत व्यक्ती म्हणतो, पण ती ब्रेन डेथ पाहिजे. ब्रेन डेथ व्यक्ती म्हणजे कसं की त्यांचा फक्त मेंदू बंद असतो, पण बाकीचे अवयव हे काम करत असतात आणि तो आर्टिफिशियल वस्तूंवर त्याचं कार्य चालू असतं. व्हेंटिलेटर असतं, काही याला त्याला पेसमेकर वगैरे बसवलेलं असतात. अशा लोकांचे अवयव काढून, म्हणजे त्यामध्ये असं डायरेक्ट न काढताना त्याला ब्रेन डेथ आधी डिक्लेअर करायला लागतं. त्यामध्ये वैद्यकीय टीम असते, न्यूरोलॉजिस्ट असतात, फिजिशियन्स असतात, ॲनेस्थेशिया असतो. या सगळ्या लोकांनी जर त्याला डिक्लेअर केलं की हा ब्रेन डेथ व्यक्ती आहे आणि त्यांचे नातेवाईक वगैरे जर सगळं अवयवदान करायला तयार जर असतील तर अशा लोकांचे अवयव काढून हे जे पेशंट जे असतात की ज्यांचे अवयव खराब असतात त्यांना बसवण्यात येतात. तर या लोकांमध्ये जवळजवळ 8 लोकांना एका व्यक्तीचा फायदा होत असतो. जो ब्रेन डेथ जो असतो त्यामध्ये किडनी आलं, लिव्हर आलं, हार्ट आलं, स्वादुपिंड नावाच्या ग्रंथी आल्या आणि परत आतडे आले म्हणजे इंटेस्टीन, याचं ट्रान्सप्लांट आपण ब्रेन डेथमध्ये त्या व्यक्तीमधनं करू शकतो. म्हणजे 8 लोकांचा त्यामध्ये फायदा होतो.
सर, आता एक वर्ड आहे किडनी स्वॅप प्रत्यारोपण, म्हणजे काय असतात ते?
किडनी स्वॅप प्रत्यारोपण यामध्ये कसं असतं की 2 फॅमिली आहेत समजा आणि त्यांची इच्छा आहे की आपल्याला किडनी द्यायची आहे, पण मग त्या दोघांमध्ये म्हणजे समजा पती पत्नी असली तर त्यामध्ये ती किडनी मॅच होत नाही.
बरोबर.
पण समोरची फॅमिली असते त्यामध्ये देखील तोच प्रसंग असतो. पण त्या दोघांमध्ये जर आपण पाहायला गेलं तर एकाची किडनी दुसऱ्याला मॅच होऊ शकते.
बरोबर.
तर मग तसं अल्टर ते करता येतं, त्याला स्वॅप ट्रान्सप्लांट म्हणतात.
म्हणजे स्वॅप करतात ते.
स्वॅप करतात, एकाची किडनी त्याला बसवायची, त्याची किडनी याला बसवायचा.
तर धोका सर काय असतो का त्याच्यात काही?
धोका काही नसतो.
जिवंत जे तुम्ही सांगताय की जिवंत प्रत्यारोपण करू शकतात,
जिवंत प्रत्यारोपणमध्ये फायदा त्याच्यामध्ये रिजेक्शन म्हणजे तो जो आपण अवयव देतो त्याचं आयुष्य वाढण्याची शक्यता ही इतर याच्यापेक्षा जास्त असते.
अवयवदानाचे आव्हान किती आहे तुमच्याकडे असा?
अवयवदानाचे आव्हान जर आपण असा पुरं जर विचार केला तर आपल्या भारतामध्ये जवळजवळ 4 लाख लोक जे आहेत ते किडनीकरता किंवा बाकीच्या अवयवदानाकरता वेटिंग लिस्टमध्ये आहेत.
हां. 4 लाख इतके जळगावमध्ये डाटा आहे का?
4 लाख आपल्या पूर्ण देशामध्ये. आणि आपल्या महाराष्ट्रात जर आपण जर विचार करायला गेला तर जवळजवळ 8,000 लोक किडनी मिळण्याच्या वेटिंग लिस्टमध्ये आहेत.
बर. हो.
त्यामध्ये लिव्हरमध्ये जवळजवळ 2,000 लोक वेटिंगमध्ये आहेत.
बर.
आणि हृदयाकरता की ज्यांना हृदय पाहिजे असे जवळजवळ 140 ते 150 वेटिंगमध्ये आहेत.
हम्म, हम्म,
त्यात काहींमध्ये ज्यांचे फुफ्फुसं निकामी होतात असे लोक जवळजवळ 200 लोक त्यामध्ये वेटिंग आहेत.
हम्म.
काहींमध्ये आतड्याचं ट्रान्सप्लांट जे होतं त्यामध्ये 6 ते 7 लोक यामध्ये वेटिंगमध्ये आहेत.
बर.
त्यामुळे एवढी अवयवाची गरज आपल्या महाराष्ट्रातच आहे अजून.
सर, आता अवयवदानाच्या म्हणले की काही लिखापडी, रायटिंग, काही प्रतिज्ञापत्र असतात का त्याच्यात?
असतात.
मग कसं?
कारण आपल्या गव्हर्नमेंटनी 1994 साली हा एक कायदा पारित केलेला आहे ट्रान्सप्लांटबद्दल, की त्यामध्ये कसं लिगली तुम्ही सगळे व्यवहार लिगली करू शकता.
हम्म, हम्म,
त्यामध्ये काही आर्थिक व्यवहार होत असेल तर त्याला आळा त्या नियमानुसार घालता येतो.
हम्म,
त्यामुळे 1994चा कायदा हा सगळ्यांना लागू आहे.
हम्म,
आणि त्यामध्ये गव्हर्नमेंटचा जो कंट्रोल जो असतो त्यामध्ये पूर्णपणे तुम्हाला त्यांना साथ द्यायला लागते, ते इन्व्हेस्टिगेशन करतात आणि त्यामध्ये मेडिकल टीम असते आणि न्यायालय पण त्यामध्ये इन्व्हॉल्ड असतं.
हम्म, हम्म.
अशामध्ये जर ते मान्य झालं तरच ते अवयव ट्रान्सप्लांट करता येतात.
सर, आता तुम्ही
बऱ्याच व्यक्तींमध्ये म्हणजे नात्यातली किडनी नसते पण मित्र, आप्तेष्ट, चाहते वर्ग अशांमध्ये जर आपल्याला काही करायचं असलं की त्याचा जर विलिंगनेस असला तर तो मेडिकल बोर्डामध्ये ठेवून सगळं ते पास करून म्हणजे त्यातनं त्यांचा इंटरव्ह्यूवर घेऊन ते जर अवयव मॅच झाला तर तसा देखील तो देता येतो.
हम्म, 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 हम्म. सर, तर IMA तर्फे काय आवाहन करणार तुम्ही लोकांना?
इंडियन मेडिकल असोसिएशनतर्फे आमचं आव्हान एवढंच आहे की सर्वांनी अवयवदान या प्रोग्राममध्ये आणि अवयवदानच्या क्रियेमध्ये सगळ्यांनी स्वतःहून पार्ट आपलं सहभाग नोंदवावा आणि तसंच आपल्या घरातील आपले नातेवाईक, आपले दूरचे रिश्तेदार जे असतील त्यांना देखील याबद्दल माहिती द्यावी. कारण त्यामध्येच आपण जर अवयवदानाचं प्रोत्साहन दिलं तर बऱ्याच लोकांना आयुष्य आपल्याला नॉर्मल आयुष्यामध्ये त्याचा फायदा होईल आणि बऱ्याच लोकांना जीवनदान मिळू शकेल.
सर, म्हणजे जर मला करायचं अवयवदान तर काय करावं लागेल, मला कुठे जावं लागेल,
तर त्यामध्ये तुम्हाला डायरेक्टली आपला नॉमिनेशन फॉर्म जे असतात ते भरायला लागतं, तुमचं सिग्नेचर वगैरे त्यामध्ये लागते.
कुठे भेटतं?
तर नोटो म्हणून एक साईट आहे आपली वेबसाईट, त्या वेबसाईटवर तुम्ही गेला, नोटो म्हणून टाकल्यानंतर त्यामध्ये त्यांचा QR code आहे, त्या QRमध्ये सगळी माहिती भरून घ्यायची आणि त्यामध्ये नोंदणी करून घ्यायची.
बर. हम्म, बर.
हे झालं नोटोचं, आपलं सेंट्रलचं आहे, तसंच महाराष्ट्राचं पण आहे.
ओके.
ZTCC म्हणून जे आहे, झोनल कम्युनिकेशन सेंटर जे असतात, त्याचं देखील QR code आहे, तिथं देखील आपण तो फॉर्म भरू शकतो.
ये थे हमारे साथ डॉक्टर शशिकांत जी गाजरे, जो ये बता रहे थे कि अवयव दान जो है वो किस तरीके से महत्वपूर्ण है। देखिए, जब जरूरत पड़ती है तब हम सभी इधर उधर भागते हैं। मुझे जरूरत है तो मैं जरूर भागूंगा। इसी तरीके से दुनिया में हर किसी को जरूरत होती है तो वो भागता है। लेकिन अगर हम लोग सभी एक साथ एक दूसरे की मदद करने के लिए तैयार हो जाएं तो किसी को भी समय पर भागना नहीं पड़ेगा। सर, सही बोल रहा हूं ना?
बराबर बराबर.
इस वजह से अगर इस तरीके, देखिए, आपके लिए शरीर जो है वो एक बार खत्म हो गया, किसी की डेथ हो गई तो वो यूजलेस है, उसको आप लोग कहीं ना कहीं डिस्ट्रॉय ही करेंगे। उससे बेटर है कि आपका शरीर जो है वो किसी के काम आ सके। मृत्यु के बाद अगर आप किसी के पता नहीं जिंदगी में जीते जी कितने लोग कितनों के काम आए होंगे, लेकिन मरने के बाद कोई स्वार्थ नहीं रहता है। और ऐसे समय में अगर आप किसी के काम आते हैं तो बहुत बड़ी बात रहेगी। IMA ने जो आह्वान किया है उसके लिए मैं IMA बहुत बड़ा बड़ा प्रयास कर रही है, उनका बहुत सारा शुक्रिया इंडिया आप तक समाचार परिवार की ओर से। और आपसे रिक्वेस्ट रहेगी कि 13 तारीख का जो प्रोग्राम है यहाँ पर ज़्यादा से ज़्यादा संख्या में आए। अगर आपके दिल में कुछ अच्छा करने का मन कर रहा हो, आपका दिल कर रहा हो, तो ये इससे बड़ी बात कुछ भी नहीं हो सकती है, क्योंकि आप मौत के भी बाद जिंदा रह सकते हैं। जय।